श्रीस्वामिसमर्थ. नमस्कार मंडळी, कार्तिक पौर्णिमेचा सण कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कार्तिक महिन्यात येणारी पौर्णिमा अत्यंत पवित्र आणि खास मानली जाते. या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देव दीपावली देखील साजरी केली जाते. देव दिवाळी हा देवांच्या दिवाळीचा उत्सव म्हणून ओळखला जातो. असे मानले जाते की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्रिपुरासुराचा अंत झाल्याच्या आनंदाने देवांनी संपूर्ण स्वर्ग दिव्यांनी उजळून टाकला. त्याला दीपावलीचे स्वरूप देण्यात आले आणि म्हणून कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये भगवान श्रीहरी विष्णू वास करतात. यामुळे या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला विशेष महत्त्व आहे. तसेच या दिवशी स्नान करून दीपदान केल्याने आपल्याला कितीतरी हजार पटीने पुण्याची प्राप्ती होते. अकाली मृत्यूचे भय टळते. तसेच हे दीपदान केल्याने ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, अडचणी, संकट हे देखील दूर होतात. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी करण्यासाठी आपल्या vastushasraमध्ये काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीही नाही केले तरीही चालेल, फक्त सकाळीच या झाडाचं एक पान घरामध्ये घेऊन या. हे पान आणल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या कार्तिक पौर्णिमेला करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी तुम्हाला 12 वाजण्याच्या अगोदर हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण सकाळची जी वेळ असते तर त्या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि या वेळेमध्ये हा उपाय जर आपण केला तर त्या उपायाचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये छोट्या मोठ्या इच्छा या असतात आणि ह्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये कष्ट, मेहनत, तडजोड करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या कोणत्याही इच्छा ह्या देखील पूर्ण होत नाही.
जेव्हा आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि जर आपण विशेष तिथीवरती काही प्रभावी उपाय जर केले तर नक्कीच आपल्या कुंडलीतले ग्रह हे मजबूत होतात आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या घडत असतात. तसेच जर आपल्याला कुणाची नजरबाधा झालेली असेल, कुणी काही नजरदोष आपल्याला लावलेला असेल, एखादा आपला शत्रू असेल, त्याचा शत्रुदोष आपल्याला लागलेला असेल तरीही आपल्या जीवनामध्ये अनेक वादळे, संकट हे येत असतात. जर तुमच्या मनामध्ये नोकरी प्राप्तीबद्दल इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दल तुमची इच्छा असेल किंवा एखादं कर्ज असेल त्यातून तुम्हाला मुक्ती हवी असेल, तसेच तुमचा एखादा शत्रू असेल त्या शत्रूपासून तुम्हाला मुक्तता हवी असेल, घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असेल, कोणतीही गोष्ट तुमची मनासारखी घडत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल तर हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी अवश्य करा. या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व दिले जाते. तर तुम्हाला उद्या सकाळी सर्वप्रथम लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना तुमच्या घराच्या जवळपास जिथे कुठे पवित्र गंगा असेल, नदी असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान नक्की करा. हे स्नान केल्याचे आपल्याला कितीतरी हजार पटीने पुण्य मिळते आणि जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. जर तुम्हाला शक्य नसेल तर घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, एक तुळशीचं पान, थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. यानंतर ना आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी तुमच्या देवघरामध्ये जर भगवान विष्णूंचा फोटो मूर्ती असेल तर त्यासमोर तुम्हाला एक दीपदान करायचं आहे, एक दिवा लावायचा आहे. या दिवशी हे दीपदान करायला खूप महत्त्व आहे. यानंतर ना तुळशीची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण काही प्रभावी उपाय करतो तेव्हा त्या उपायांचा आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होत असते. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. एक गुळाचा खडा त्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं गाईचं दूध टाकायचं आहे. यानंतर एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. जर मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर जे तेल तुम्ही देवघरामध्ये पूजेसाठी वापरतात ते तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि अगदी चिमूटभर पिवळी मोहरी त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. जर पिवळी मोहरी नसेल आणि मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर शुद्ध गाईचं तूप जे असतं तर त्याचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर ना थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे पिंपळ वृक्षापाशी. तुमच्या घराजवळ जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तर तिथे जायचं आहे.
गेल्यानंतर ना सर्वप्रथम ते तांदळाचं आसन देऊन हा दिवा तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर ना आपल्याला त्या झाडाला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत आणि हे जल जे आहे तर ते आपल्या दोन्ही हाताने या वृक्षाला अर्पण करायचं आहे. पिंपळ वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करतात आणि या झाडाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो. हे झाड पूजनीय मानलं जातं. अनेक देवी देवतांचा वास या झाडामध्ये असतो आणि पौर्णिमेच्या दिवशी या झाडाची पूजा केल्याने सर्व देवी देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होत असतात. यानंतर ना या वृक्षाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मी भगवान विष्णूंना तुमच्या घरात सुख शांती समृद्धी नांदावी, आर्थिक अडचणी दूर व्हाव्या यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत आणि माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये येण्यासाठी तुम्हाला आव्हान करायचं आहे, प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या झाडाचं एक पान तोडायचं आहे. जर झाडाखाली एखादं गळून पडलेलं पान असेल तर तेच तुम्ही घेऊ शकता. जर खाली पडलेलं पान नसेल तर तुम्हाला क्षमा याचना करायची आहे आणि यानंतर त्या झाडाचं एक पान तुम्हाला तोडायचं आहे. हे पान तुम्हाला घरी आणायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे. यानंतर ना कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे, त्याचा गंध बनवायचा आहे आणि एक काडी घ्यायची आहे. ही काडीसुद्धा तुम्हाला पिंपळाच्या झाडाचीच घ्यायची आहे. पिंपळाचं जे पान असतं तर त्या पानाला खूप मोठा देठ असतो, तर त्या देठाचंच तुम्हाला एक काडी जी आहे तर ती घ्यायची आहे आणि त्या काडीने त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी 2 ते 3 शब्दामध्ये तुम्ही इच्छा लिहू शकता. इच्छा त्या पानावरती कशी लिहायची ते पहा. जर तुम्हाला नोकरी मिळवायची असेल तर नोकरी मिळण्यासाठी, किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल तर मुलांची प्रगती होण्यासाठी, शत्रूंचा वारंवार त्रास होत असेल तर शत्रुदोष नष्ट होण्यासाठी, असं तुम्हाला त्या पानावरती तुमची जी काही इच्छा असेल तर ती लिहायची आहे. यानंतरने एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये ज्या कुंकवाने तुम्ही त्या पानावरती तुमची इच्छा लिहिली आहे तर त्याच कुंकवाने त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. मधले 4 बिंदू द्यायचे आहेत, कडाच्या 2 लाईन काढायच्या आहेत. त्या स्वस्तिकवरती तुम्हाला एक मूठभर चण्याची डाळ, ज्याला हरभरा डाळ असे म्हणतो, तर ती अर्पण करायची आहे. ही चण्याची डाळ जी असते तर ते भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानलं जातं आणि पिंपळाचं पान हे माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. यानंतर ना त्या डाळीवरती त्या प्लेटमध्ये आपल्याला हे जे इच्छा लिहिलेलं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. देठ हा आपल्याकडे असायला हवा अशा पद्धतीने आपल्याला हे जे पान आहे तर त्यावरती ठेवायचं आहे आणि ही प्लेट आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर आपल्याला ठेवायची आहे. यानंतर ना या पानाला हळदी कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे.
दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुम्ही जी काही इच्छा त्या पानावरती लिहिली आहेत तर ती इच्छा तुम्हाला पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर संपूर्ण दिवसभर हे पान तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. सायंकाळी 5 वाजल्यानंतरनं ते पान तुम्हाला देवघरामधून उचलायचं आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे वाहतं पाणी असेल तर त्या पाण्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं नाव घेऊन तुमची इच्छा व्यक्त करून ते तुम्हाला प्रवाहित करायचं आहे. या दिवशी पवित्र गंगेमध्ये सर्व देवी देवता वास करतात, सर्व देवी देवता स्नानासाठी त्या नदीवरती येतात आणि या नदीमध्ये भगवान विष्णू सुद्धा वास करतात आणि हे पान आपल्याला त्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे आपली इच्छा व्यक्त करत. जर तुमच्या घराजवळ वाहतं पाणी नसेल, एखादी नदी नसेल तर हे पान तुम्हाला घेऊन जायचं आहे एखाद्या देवीच्या मंदिरात. तुमच्या घराजवळ जिथे कुठे एखाद्या देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हे पान जे आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर असा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या कार्तिक पौर्णिमेला अवश्य करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.